बिग बॉसच्या घरात अनेक गोष्टी घडतात देखील आणि त्याचे प्रतिसाद बाहेर सोशल मीडियावरती उमटताना अनेकदा दिसत असतात. आता यातच अनेक एक्स कंटेस्टंट त्यांना जे काही वाटतंय, जे कोणी सदस्य आवडतायत, ज्यांचा कोणाचा गेम आवडतोय, त्यांना सपोर्ट करताना अनेक एक्स कंटेस्टंट आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यातच गेल्या दुसऱ्या सीझनची स्पर्धक म्हणजे रुपाली भोसले हिने एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यात तिने वर्षा उसगावकर यांच्यासोबतचा स्टार प्रवाहाच्या इव्हेंट दरम्यानचा एक फोटो शेअर केलाय, ज्यात तिने असं लिहिलंय @VarshaMa'am #WonderGirl असं म्हणत तिने तो फोटो शेअर केलाय खरा, पण इथे तिने बाकी काही लिहिलं नाहीये, पण तिचा सपोर्ट यावेळेला म्हणजेच रुपाली भोसलेचा सपोर्ट वर्षाताईंना आहे. वर्षाताईंचा गेम रुपालीला आवडतोय आणि त्याचमुळे ती सपोर्ट करताना आपल्याला बघायला मिळते. एकंदरीतच अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी तुम्हाला वर्षाताईंचा गेम कितपत आवडतोय आणि वर्षाताईंची ही कॅप्टनशिपचा हा वीक तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.